नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi.
पोलिसांची सायबर गुन्हे गाव मुक्त मोहीम. ग्रामस्थांचा अज्ञानाचा तसेच बेसावधपणाचा गैरफायदा घेत त्यांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचे प्रकार निदर्शनास आल्याने यावर उपाय म्हणून ग्रामीण भागात सायबर साक्षरता वाढवणे यासाठी पालघर जिल्हा पोलिसांनी सायबर गुन्हे मुक्त गाव अशी मोहीम हाती घेतली आहे. पालघर जिल्ह्यात सुमारे 77% नागरिक हे आदिवासी आहेत. मोबाईल आणि इंटरनेटचा वापर करताना वेगवेगळ्या आमिषांना बळी पडून त्यांची आर्थिक फसवणूक होत असल्याचे दिसून आले आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जनसंवाद अभियानाअंतर्गत पोलीस दलाच्या वतीने सायबर गुन्हे मुक्त गाव अभियान राबवण्यात येणार असून ते नागरिकांशी थेट संवाद साधण्याच्या दृष्टीने 800 सायबर योद्ध्यांची नियुक्ती केली जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.